लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित छावा हा चित्रपट सध्या चर्चांच्या केंद्रस्थानी आहे. हा चित्रपट प्रदर्शित झाल्यापासूनच या चित्रपटाला जोरदार प्रतिसाद मिळताना दिसतोय. फक्त पहिल्या आठवड्यामध्ये या चित्रपटाने 300 कोटींपेक्षा जास्त कमाई केलेली आहे. हा चित्रपट पाहिल्यानंतर वेगवेगळी मतं, वेगवेगळ्या प्रतिक्रिया लोक देत आहेत. अशातच आता अभिनेत्री swara bhaskar हिनं या चित्रपटासंदर्भात केलेली एक पोस्ट सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होत आहे आणि या पोस्टवरून स्वरा भास्करवर टीका केली जातीये, या पोस्टवरून संताप व्यक्त केला जातोय. यानंतर swara bhaskar हिनं एक स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं आहे या पोस्ट संदर्भात. त्यावर तिनं नेमकं काय म्हटलेलं आहे, या चित्रपटासंदर्भात तिने नेमकी काय पोस्ट केलेली आहे जी वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकली होती आणि त्यानंतर तिनं नेमकं काय स्पष्टीकरण दिलं, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. swara bhaskar हिनं काय पोस्ट केली हे सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार आहोत. तिनं सोशल मीडियावर पोस्ट करत असं म्हटलेलं आहे की महाकुंभमध्ये झालेल्या गैरव्यवस्थापनामुळे चेंगराचेंगरी होऊन लोकांचे मृत्यू झाले. बुलडोझरच्या मदतीनं हे मृतदेह काढावे लागले, पण ते सोडून आपला समाज 500 वर्षांपूर्वी हिंदूंवर झालेल्या काल्पनिक तसंच फिल्मी अत्याचारांवर संताप व्यक्त करताना दिसतोय. आपला समाज मेंदू आणि आत्म्यानं देखील मुरदाड बनलाय. आता swara bhaskar हिनं या पोस्टमध्ये काय म्हटलेलं आहे तर ज्या प्रकारे चित्रपटाला प्रतिसाद मिळतोय, छावा चित्रपटाला, तो प्रतिसाद तिनं महाकुंभमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीशी त्याची तुलना केलेली आहे असं म्हणत नेटकरांनी आता स्वरा भास्करवर टीका करायला सुरुवात केलेली आहे. या पोस्टवरून संताप व्यक्त करायला सुरुवात केलेली आहे. आता सोशल मीडियावर या पोस्टवरून काय प्रतिक्रिया लोकांनी दिलेल्या आहेत ते आपण सुद्धा पाहणार आहोत. औरंगजेब की बेटी अभी जिंदा है असं म्हणत एकानं थेट औरंगजेबाची ती मुलगी असल्याचं असं म्हटलेलं आहे. मानसिक संतुलन स्वरा भास्करचं खराब झालेलं आहे असं एकानं म्हटलेलं आहे. अनेकांनी या पोस्टवरून संताप व्यक्त करत स्वरा भास्करवर टीका केलेल्या आहेत. नेटकरांनी तर स्वरा भास्करवर टीका केलेल्याच आहे, त्याचबरोबर राजकीय स्तरातून सुद्धा स्वरा भास्करच्या या वक्तव्याचा निषेध केला गेला. चित्रा वाघ असतील, संजय गायकवाड असतील यांनी सुद्धा या वक्तव्यावरून स्वरा भास्करवर टीका केली. आता यानंतर swara bhaskar हिनं आणखीन एक पोस्ट लिहिली, स्पष्टीकरण दिलं आणि कशा प्रकारे आपण पहिली पोस्ट लिहिली होती, आपण ती का लिहिली होती यावर तिनं या पोस्टमध्ये आपली भूमिका मांडलेली आहे. आता दुसरी पोस्ट swara bhaskar लिहिताना काय म्हणते हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तिने असं म्हटलेलं आहे की मी केलेल्या ट्विटमुळे अनेक वादविवाद आणि गैरसमज निर्माण झाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या धाडसी वारशाचा आणि योगदानाचा मी निसंशयपणे आदर करते. विशेषतः सामाजिक न्याय आणि स्त्रियांच्या सन्मानासाठी मांडलेल्या त्यांच्या भूमिकांचाही आदर करते. इतिहासाचा गौरव करणं छान आहे, पण वर्तमानातल्या चुका लपवण्यासाठी भूतकाळातील ऐतिहासिक वैभवाचा गैरवापर करू नका.
इतिहासाचा वापर नेहमीच लोकांना एकत्र आणण्यासाठी केला पाहिजे, लोकांमध्ये फूट पाडण्यासाठी आणि सध्याच्या समस्यांपासून लक्ष विचलित करण्यासाठी नाही. माझ्या आधीच्या पोस्टमुळे कुणाच्याही भावना दुखावल्या असतील तर मला खंत आहे. तर तिने या पोस्टमध्ये काय म्हटलेलं आहे की वर्तमानातल्या चुका लपवण्यासाठी भूतकाळाच्या इतिहासाचा गैरवापर केला जातोय. आता एकूणच swara bhaskar ही आपल्या वेगवेगळ्या वक्तव्यामुळे नेहमीच चर्चेत असते, नेहमीच वादाच्या भोवऱ्यामध्ये swara bhaskar अडकते आणि आता सुद्धा तिने एक वक्तव्य केलं ज्यावरून सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात टीका केली गेली. तिनं महाकुंभमध्ये ज्या प्रकारे चेंगराचेंगरी झाली ती चेंगराचेंगरी सोडून लोक कशा प्रकारे जो चित्रपट सध्या प्रदर्शित झालेला आहे त्याच्यावर लोक इकडे शोक व्यक्त करण्याऐवजी कशा प्रकारे चित्रपटाला प्रतिसाद देत आहे असं तिनं म्हटलेलं आहे. आणि त्यानंतर तिनं स्पष्टीकरण दिलं आणि तिने म्हटलं की इतिहासाचा गैरवापर होता कामा नये. पण एकूणच swara bhaskar हिच्या वक्तव्यामुळं एक वाद निर्माण झाला. सोशल मीडियावर लोकांनी टीका करायला सुरुवात केली आणि त्यानंतर swara bhaskar हिनं स्पष्टीकरण सुद्धा दिलं. तुम्हाला एकूणच swara bhaskar हिच्या जे स्टेटमेंट तिनं केलेलं होतं या चित्रपटासंदर्भात त्यावर काय वाटतं आणि त्यानंतर तिने जे स्पष्टीकरण दिलेलं आहे त्यावर सुद्धा तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai Takला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.